नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचं तिसरं महाधिवेशन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील सुसज्ज अशा भोसले नॉलेज सिटी येथे होणार आहे. या महासंमेलनाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी दिली. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, कोकण विभागाचे अध्यक्ष सागर चव्हाण, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, सचिव महेश कुगावकर, सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार, राज्य सहसंघटक तेजस राऊत, राज्य समन्वयक इक्बाल शेख, राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे आणि अमोल पाटील यांची सावंतवाडी येथील ख्यातनाम संस्था भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत भोसले यांच्या समवेत बैठक झाली. या बैठकीमध्ये महासंमेलन नियोजन आणि व्यवस्थापन या विषयावर चर्चा झाली. पुस्तकांचं गाव भिलार महाबळेश्वर येथे पहिले ऐतिहासिक अधिवेशन झालं होतं. त्यानंतर दुसरं अधिवेशन कोल्हापूर कणेरी मठ येथे झालं होतं. आता तिसरं महाधिवेशन कोकणामध्ये होत आहे. या महाअधिवेशनाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात येणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.